साठी समित हवी वात, ज्योत पेटवण्यासाठी समित हवी वात, चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी शिक्षकांची साथ, हवी शिक्षकांची साथ. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. या निमित्त आपण इथे जमलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये तीन गुरु आहेत. ते म्हणजे पहिला गुरु म्हणजे आपली आई. ती आपल्याला किती काही शिकवते. ती आपल्याला संस्कार शिकवते, कसं लोकांना बोलायचं ते शिकवते, तरी ती आपल्यासाठी आईच झाली ना. नंतर दुसरा गुरु म्हणजे आपले वडील. ते आपल्यासाठी किती काही झगडतात. ते आपल्याला शिकवण्यासाठी खूप मेहनत करतात, शेतात राबराब राबतात, आपल्याला शिकवण्यासाठी फाटके कपडे घालतात, त्यांचे बुटं चांगले नसतात तरीही ते आपल्याला शिकवतात. ते पण आपल्यासाठी गुरु झाले. आणि तिसरे गुरु म्हणजे आपले गुरुजी. ते पण आपल्याला खूप काही शिकवतात, आपल्याला ज्ञानाचा दरवाजा उघडतात, आपल्याला उंच भरारी घेण्यासाठी मदत करतात. मित्रांनो, गुरु आपल्याला किती काही देतो म्हणून त्याला गुरु म्हणतात. आपल्या जीवनामध्ये गुरु आला तर आपण खूप काही शिकलो असं आपण शिकलो असं आपल्याला कळतं. आणि मित्रांनो, आपल्याला पहिलीला आपले गुरु बोट धरतात व जर एखाद्या मुलाची सातवीपर्यंत शाळा असेल तर त्याला सातवीला ते त्या गुरुजीचा बोट सोडावंच लागतं असं त्या मुलाला वाटतं. आणि मित्रांनो, जर एखादा गुरुजी पहिलीपासून सातवीपर्यंत एका मुलाला घेऊन येत असेल तर तो पहिली ते सहावीपर्यंत तो त्याला ज्ञान देतो, खूप शिकवतो, भरभरून शिकवतो आणि सातवीला तो त्याला फिनिशिंग करतो. म्हणजे जसं आपण गणपतीला खूप म्हणजे गणपतीला बनवतो बनवतो आणि जर आता 4-5 दिवसापुढेच गणपती आले आहे तर त्याला आपण रंग देतो, सुंदर रंग देतो, तर ती मूर्ती फार सुंदर होते आणि त्याला लोक येऊ येऊन येतात. तसंच गुरुजींनी जर आपल्याला लास्टला ते आपल्याला फिनिशिंगचा रंग देतात, आपल्याला जी ज्ञानीच्या गोष्टी राहिल्या ते आपल्याला ते देतात. आणि मित्रांनो, काही ह्या जगामध्ये काही गुरुजी फक्त पैशासाठी काम करतात आणि काही गुरुजी हे जिवलग असतात. ते आपल्या मुलांना जसं प्रेम देतात, ते आपल्या मुलांना जसं प्रेमानं गोष्टी सांगतात तसेच ते विद्यार्थ्यांना सुद्धा सांगतात. आणि आपण गुरुजींना जर आपण पहिली ते 12वीपर्यंत आपण शिकलो आणि त्या गुरुजीला विसरलो असं आपण कधीच केलं नाही पाहिजे. त्या गुरुजींना जर पहिली ते सातवीपर्यंत काही शिकवलं नसतं तर आपण इतक्या उंच भरारी घेतलीच नसती. मी लास्टला एवढंच म्हणते की गुरुला कधी विसरू नका. धन्यवाद.